आज आपण ओल्या नारळाच्या रोज फ्लेवरच्या वड्या बघणार आहोत. तर त्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे पाहूया. त्यासाठी मी दोन नारळाचे खोबरे काढून घेतलेलं आहे. मी इथं सालीसहितच खोबरं का वापरत आहे. नारळ खवून वगैरे काही घेतलेला नाही आहे. आपण डायरेक्ट तो मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा आहे, कारण हा पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे खवणण्यात वगैरे जास्त वेळ आपला वाया जातो. त्यामुळे मी डायरेक्ट मिक्सरला इथे फिरवून घेतलेले आहे. तर नारळ कसे लहान मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे मी नारळाचं प्रमाण न देता इथं वाटीचंच प्रमाण सांगत आहे. तर आपल्याला नारळाचा जो चव आहे तो असा वाटीत दाबून भरायचा आहे. किती वाट्या नारळाचा चव भरेल तितक्या वाट्या आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यामुळं जितकं सारण दाबून भरता येईल तितकं नारळाचा चव हा आपल्याला दाबून भरायचा आहे. माझं दोन वाटीला थोडं कमी भरलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर मी तितकेच प्रमाणात साखर घेणार आहे. साखरेचं प्रमाण हे बरोबर नारळाच्या चव इतकेच घ्यायचे आहे समप्रमाणात. आता माझी पहिली एक वाटी भरलेली होती, त्यामुळे एक वाटी भरून घेतलेलं आहे आणि दुसरी थोडी कमी होती, त्यामुळे मी कमी घेत आहे. जर तुम्ही इथं गुलकंदचा वापर केला तर साखरेचं प्रमाण अगदी कमी करा, म्हणजे सव्वा ते दीड वाटी साखर घाला. मी इथं अर्धी वाटी मिल्क पावडर घालून घेत आहे आणि आपल्याला सगळं मिश्रण हे एकत्र करून गॅसवर ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. मिश्रण पहिला थोडं मिक्स करून मग ते थोडं पातळ व्हायला सुरुवात होईल. मिक्स झाल्यानंतर म्हणजे साखर मेल्ट व्हायला सुरुवात होईल त्याची. आणि आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिल्क पावडरच्या गुठळ्या तयार होत नाहीत, त्यामुळे एकसारखे हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथं साखर थोडी मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि साखर मेल्ट होण्याची प्रोसेस झाली की मग परत ती थोडी घट्ट होण्यास सुरुवात होते. आता आपली घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे, तर त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा रोज इमल्शन इसेन्स वापरलेला आहे. तर त्यामुळे कसं होतं, रोजचा स्वादही येतो आणि रंगही येतो. त्यामुळे तुम्ही रोज इमल्शन वापरून बघा की ते चवीला फार सुंदर होतात आणि नारळाच्या वड्या हे अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर आता आपलं मिश्रण कडेने सुटायला लागलं म्हणजे ते घट्ट झालेलं आहे. आता ते आपल्याला बटर पेपरवर किंवा तूप लावलेल्या ताटावर पसरून घ्यायचं आहे. मी इथं आता तूप वगैरे लावून नाही घेत आहे, त्यामुळे मी बटर पेपरवर स्प्रेड करत आहे आणि तुपाच्या हाताने मी ते थापून घेत आहे. तुम्ही तूप लावलेल्या ट्रेला डायरेक्ट तुम्ही थापू शकता. मी इथं थोडंसं लाटण्याने देखील फिरवून घेत आहे, कारण मिश्रण हे गरम आहे. आता मिश्रणाच्या मी सुरुवातीला वड्या कापण्याचा प्रयत्न केला, पण त्या चाकूला चिकटून येतात, त्यामुळे गरम असताना वड्या कापू नये. मिश्रण थंड झाल्यानंतरच मग त्याच्या वड्या द्याव्या.
आता ह्या छान मी काप पहिला सुरुवातीला दिले होते गरम असताना, पण हे जे थंड झाल्यावर त्याचे काप अगदी व्यवस्थित निघतात. गरम असताना वड्या कापू नये. या रेसिपीमध्ये मिल्क पावडर हे ऑप्शनलच आहे. जर तुम्हाला अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नुसत्या खोबऱ्याच्या आणि साखरेच्या वड्या देखील सुंदर होतात. फक्त त्या जागी तुम्ही आपली घरची जी दुधाची साय असते त्याचा वापर मात्र नक्की करा आणि त्याचबरोबर एक पाववाटी ते अर्धा वाटी दूध तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा की वड्या तुमच्या अजिबात बिघडणार नाहीत, कुठेही खोबरं वगैरे वाया जात नाही. मिक्सरला आपण बारीक केल्यामुळे पूर्ण खोबऱ्याचा वापर होतो आणि पटकन होतात. खवणण्यात फार वेळ जातो, त्यामुळे मिक्सरला पटकन फिरवून आपल्या झटपट अशा वड्या तयार होतात. याच पद्धतीने तुम्ही मँगो इमल्शन वापरू शकता, पायनॅपल इमल्शन वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता वडी आपली छान मऊसूत तयार झालेली आहे. आणि जर कोणताच फ्लेवर जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही इथं वेलची पावडर देखील वापरू शकता. नक्की ट्राय करून बघा, खूप छान वड्या होतात.